नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. स्वच्छतेकडे एक पाऊल पुढे, सातपूर बस स्थानकाची पाहणी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाअंतर्गत सातपूर बस स्थानकाची पाहणी करण्यात आली. स्वच्छ आणि सुंदर परिसर, प्रसन्न स्वच्छतागृहे आणि प्रश- प्रवाशांसाठी उत्तम सुविधा देण्याचा उद्देश यामागे आहे. निरीक्षणासाठी अधिकारी श्री भगत आणि जाधव यांनी भेट दिली. त्यांनी आरक्षण खिडकी, पाण्याची सोय आणि फलाटांची पाहणी केली. प्रवाशांशी संवाद साधत ई बस सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहनही यावेळी त्यांनी केले. या प्रसंगी वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पाहूया पुढील बातमी. भीम जयंतीनिमित्त उत्कृष्ट मिरवणूक मंडळाचा गौरव, संकल्प महासभेला प्रथम क्रमांक. दिग्रस येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उत्कृष्ट मिरवणूक काढणाऱ्या चौसष्ट मंडळांचा भव्य सत्कार समारंभ पार पडला. ज्येष्ठ पत्रकार गौतम तुपसुंदरे यांच्या संकल्प महासभा मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला. मंडळाला एकवीस हजार रुपये सन्मानपत्र आणि राज्यघटना ग्रंथ देण्यात आला. हा प्रेरणादायी कार्यक्रम महेंद्र आणि मिलिंद मानकर यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला होता. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मंडळाचा उत्साह द्विगुणित झाला. पाहूया पुढील बातमी. वडगावातील बौद्ध वस्ती पाण्यावाचून त्रस्त, ग्रामपंचायतीकडे दुर्लक्षाचा आरोप. पुसद तालुक्यातील वडगाव ग्रामपंचायतीमधील बौद्ध बांधव आजही पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त नागरिकांनी गटविकास अधिकारी कार्यालयात धडक दिली. महिलांनी कार्यालयातच टाहो फोडून निवेदन सादर केलं. दोन दिवसात पाणीपुरवठा न झाल्यास हंडा कळशी आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. ही स्थिती देशाच्या अमृत महोत्सवी वर्षात विकासाच्या दाव्यांना सवाल करते. पाहूया पुढील बातमी. nashik मध्ये सात गोवंश जनावरांची कत्तलीपासून सुटका, गुंडाविरोधी पथकाची धडक कारवाई. nashik गुंडाविरोधी पथकाने केलेल्या धडक कारवाईत कत्तलीसाठी नेत असलेली सात गोवंश जनावरे ताब्यात घेण्यात आली आहेत. सिन्नर फाटा येथून बोलेरो पिकअप वाहनातून जनावरे वडाळागाव येथे नेत होते. गोपनीय माहितीनंतर पोलिसांनी सापळा रचून आरोपींना रंगेहात पकडलं. पाच लाखाहून अधिक किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपींवर पुढील कारवाई nashik रोड पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. सातपूर बस स्थानकाची पाहणी, स्वच्छता अभियानाला गती, प्रवाशांसाठी सुविधा वाढणार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाअंतर्गत सातपूर बस स्थानकाची पाहणी करण्यात आली. अधिकारी भगत आणि जाधव यांनी प्रसाधनगृहे, आरक्षण खिडकी आणि पिण्याच्या पाण्याची सोय तपासली. प्रवाशांना स्वच्छ आणि नीटनेटकी सेवा देण्यावर भर देण्यात आला असून सातपूर ते पंचवटी केवळ नऊ रुपयात ही ई बस सेवा उपलब्ध आहे. ही पाहणी प्रवासी सुविधा उंचावण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल ठरते.
पाहूया पुढील बातमी. दिव्यांग भवन सुरू, शिवसेनेच्या पाठपुराव्याला यश, रस्त्याच्या कामासाठी आंदोलनाची चेतावणी. शिवसेना प्रणित दिव्यांग सेनेच्या मागणीनंतर nashik महानगरपालिकेचे भारतरत्न अटल सन्मान दिव्यांग भवन अखेर दिमाखात सुरू झाले आहे. उपायुक्त नितीन नेर यांनी बावीस ऑगस्टच्या निवेदनाची दखल घेत तेरा एप्रिल रोजी निर्णय घेतला. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी याबद्दल समाधान व्यक्त करत प्रशासनाचा सत्कार केला. मात्र भवनापर्यंत जाणाऱ्या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली असून दहा दिवसात काम सुरू न झाल्यास शिवसेनेने आंदोलनाचा इशारा दिला आहे. पाहूया पुढील बातमी. नंदुरबार शिक्षण विभागात कोट्यवधींचा भ्रष्टाचार, लैंगिक शोषणाचे गंभीर आरोप. नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षण विभागात कोट्यवधींचा भ्रष्टाचार आणि लैंगिक शोषणाच्या गंभीर आरोपांनी खळबळ उडाली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषद घेऊन शिक्षणाधिकाऱ्याचा पर्दाफाश केला. बोगस शिक्षक मान्यता, शालार्थ I D आणि महिलांवरील अत्याचाराचे धक्कादायक आरोप त्यांनी पुराव्यासह सादर केले. आरोपी अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल न झाल्यास मोठ्या आंदोलनाचा इशारा आठवले गटाकडून देण्यात आला आहे. पाहूया पुढील बातमी. सहा जूनपर्यंत घरकुलाचा प्रश्न सुटला नाही तर सात जूनला बिऱ्हाड मोर्चा. इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथील अठ्ठेचाळीस आदिम कातकरी कुटुंब गेल्या दोन वर्षांपासून मंजूर घरकुलाच्या प्रतीक्षेत आहे. सरकारी जागेत राहूनही अनुदान न मिळाल्याने त्यांचा हक्क डावलला जात आहे. सामाजिक कार्यकर्ते राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी प्रशासनाला अल्टिमेटम दिला आहे. सहा जूनपर्यंत निधी वर्ग न झाल्यास सात जून रोजी बिऱ्हाड मोर्चा काढून पंचायत समितीवर ठिय्या आंदोलन छेडले जाईल. हा केवळ लढा नाही तर जगण्यासाठीचा हक्क आहे. पाहूया पुढील बातमी. राधाकृष्ण विखे पाटील यांची साईबाबा संस्थान अध्यक्षपदी निवड. शिर्डीतील साईबाबा संस्थानच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड झाली आहे. या निवडीवर राज्यातील अनेक नेत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. शिवसेना उपजिल्हाध्यक्ष देवा लोखंडे यांनी त्यांना या नवीन जबाबदारीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संस्थानामध्ये पारदर्शकता, भक्तांसाठी सुविधा आणि धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शिर्डीकरांमध्येही त्यांच्या निवडीला समाधान व्यक्त केले जात आहे. पाहूया पुढील बातमी. शिर्डीत हॉटेलमधून साडेतीन कोटींचे सोने आणि चार लाखांची रोकड लंपास, चालक फरार. शिर्डीतील एका हॉटेलमधून साडेतीन कोटींचे सोन्याचे दागिने आणि चार लाखांची रोकड घेऊन चालक फरार झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. मुंबईतील सोन्याचे व्यापारी विजयसिंह खिसे विक्रीसाठी शिर्डीत आले होते. हॉटेल साई सुनीता येथे मुक्कामादरम्यान रात्री झोपले असताना चालक सुरेश कुमार बॅग घेऊन पसार झाला. दागिन्यांचे वजन सुमारे साडेतीन किलो असून आरोपीचा शोध शिर्डी पोलीस घेत आहेत. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.